महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच आरोप प्रत्यारोप आणि पक्षांतर्गत कलगीतुरा हा सुरू असतो. पण अलीकडेच राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे माजी मंत्री नेते dhananjay munde यांनी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे काहीतरी जबाबदारी द्या अशी भर सभेत केलेली मागणी राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे. रायगडमधील एका नागरी सत्कार कार्यक्रमात मुंडे म्हणाले की सुनील तटकरेंनी आम्हाला कायमच मार्गदर्शन करत राहावं, चुकले तर कान धरावा, नाही चुकलं तर चालतं का, पण आता रिकामं ठेवू नका, काहीतरी जबाबदारी द्या. ही मागणी मुंडेंच्या राजकीय पुनर्वसनाची सुरुवात आहे की पक्षांतर्गत असंतोषाचे संकेत? या व्हिडिओच्या माध्यमातूनच या सगळ्या प्रकरणाची आपण पार्श्वभूमी, नेत्यांच्या प्रतिक्रिया आणि राजकीय परिणाम यांचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय sahyadri express. 21 सप्टेंबर रोजी रायगड जिल्ह्यात सुनील तटकरे यांच्या नागरी सत्कार कार्यक्रमात आमदार dhananjay munde उपस्थित होते. या व्यासपीठावरती मुंडे यांनी तटकरेंना कोकणाचा विकास पुरुष आणि वडीलकीचा एक आधार म्हणून त्यांचं तोंड भरून कौतुक केलं. ते म्हणाले की सुनील तटकरे यांनी पक्षाला कायमच उंचीवरती नेलं. माझ्या राजकीय जडणघडणीत त्यांचा भक्कम असं पाठबळ मला कायमच लाभलेलं आहे. मात्र त्यानंतर त्यांनी जबाबदारीची मागणी करून सर्वांनाच एक आश्चर्याचा धक्का दिलाय. तटकरे यांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय की धनंजय मुंडेंनी काहीतरी काम द्या अशी मागणी केली, नक्कीच वरिष्ठ याबाबत योग्य निर्णय घेतील. त्यानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील प्रतिसाद देत असंही म्हटलंय की धनंजय मुंडेंच्या या विनंतीचा नक्कीच विचार केला जाईल. हे विधान मुंडेंच्या राजकीय पुनर्वसनाच्या चर्चांना हवा देत आहे. जानेवारी 2025 मध्ये बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुंडेंचे निकटवर्ती असलेले walmik karad यांचं नाव आल्यानंतर मुंडेंच्या सामाजिक आणि न्याय मंत्रिपदाचा त्यांना राजीनामा द्यावा लागलेला होता. त्यानंतर त्यांची बऱ्याच अंशी पिछाट ही झालेली आपण पाहिलेलं आहे. मार्च 2025मध्ये CIDच्या चार्जशीटमध्ये मुंडेंचा उल्लेख झाल्याने ते अधिक दबावात देखील आलेले होते. वैद्यकीय कारणास्तव काही काळ सार्वजनिक जीवनापासून ते दूर राहिलेले मुंडे आता पक्षाच्या कार्यक्रमात सक्रिय होत असताना आपल्याला दिसत आहे, ज्यामुळं मंत्रिपदासाठी देखील ते आता लॉबिंग करत असल्याचं बोललं जात आहे. dhananjay munde हे राष्ट्रवादीच्या उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या गटातील एक प्रमुख नेते देखील आहेत आणि बीड जिल्ह्यातील ते एक ओबीसींचा प्रभावी नेता म्हणून देखील त्यांच्याकडं ओळखलं जातं किंवा त्यांना पाहिलं जातं. त्याचबरोबर ते आपल्या भगिनी पंकजा मुंडे यांचे एकेकाळी विरोधक देखील आहेत, मात्र आता ते एकत्रच नांदताना दिसत आहेत. 2019मध्ये ते अजित पवारांसोबत भाजपसोबत गेले होते, पण नंतर ते पुन्हा परत आले. 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर ते मंत्री झाले, पण देशमुख हत्या प्रकरणानं त्यांच्या करिअर हे धोक्यात आलं. सुनील तटकरे हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि कोकणातील एक दिग्गज नेते आहेत, ज्यांचा पक्ष संघटनेत फार मोठा असा वाटा आहे. मुंडेंच्या मागणीनं पक्षांतर्गत गटबाजी आणि पुनर्वसनाच्या ह्या चर्चा आता तापलेल्या आहेत. विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती हे सगळं काही चर्चिलं आणि वेगवेगळ्या आयामांनी पाहिलं जात आहे. सुनील तटकरे यांनी म्हटलंय की धनंजय मुंडेंनी काहीतरी काम द्या अशी मागणी केली, वरिष्ठ योग्य निर्णय घेतील. त्याचनंतर Ajit Pawar हे देखील म्हणाले की धनंजय मुंडेंच्या विनंतीला मान दिला जाईल, त्यांच्या विनंतीचा विचार केला जाईल. त्यानंतर भाजपचे चंद्रकांत पाटील म्हणाले की धनंजय मुंडे हा चळवळीतील एक माणूस आहे, त्यामुळे तो स्वस्थ बसू शकत नाही, त्यामुळे त्यांनी कामासाठी मागणी केलेली असावी. त्याचनंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय की धनंजय मुंडे यांना रोजगार हमीच्या कामावर जा म्हणावं, 1200 खांदायला, तो माझा प्रश्नच नाहीये, तो राजकीय आणि वैयक्तिक असा प्रश्न आहे. मराठ्यांना त्रास झाला तर अजितदादांचा खेळ संपलाच. त्यांनी छगन भुजबळावर देखील यावेळी हल्ला चढवला. ओबीसीला सर्वात मोठा डाग हा Chhagan Bhujbal आहे. सगळ्या ओबीसी आणि मराठ्यांचे वाटोळे त्यांनी केलेलं आहे. त्याचनंतर सुरेश धस जे की आष्टीचे आणि भाजपचे आमदार आहेत, त्या म्हणाले की मी आज या सगळ्या गोष्टीवरती त्यांच्या या वक्तव्यावरती बोलणार नाही. प्रचंड पूर माझ्या मतदारसंघात आहे, 2 दिवसात खुमासदार असं उत्तर देईल. त्याचनंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी म्हटलंय की धनंजय मुंडेंना जनतेच्या पदावरती परत देऊ नये, त्यांना मंत्रिपद देऊ नये, पक्ष बांधण्याची कामं त्यांनी करावीत, पण जनतेच्या पदावर त्यांनी राहू नये किंवा त्यांना घेतलं जाऊ नये. हे प्रकरण राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटातील एक अंतर्गत गटबाजी देखील दाखवत आहे. त्याचनंतर Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय की त्यांनी गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालवून ओबीसींचं काम करावं. मुंडेंचे राजीनामा प्रकरण आणि कराड यांच्याशी संबंध यामुळे पक्षाची प्रतिमा ही धुळीस मिळाली होती. विरोधकांनी त्याचा फायदा घेत त्यांच्यावरती वारंवार टीका देखील केली, ज्यात मराठी आरक्षण नेते किंवा मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी अजित पवारांना इशारा देखील दिला आहे. सोशल मीडियावरती देखील dhananjay munde यांच्या नावाचा ट्रेंड करत आहे, ज्यात काहींनी मुंडेंच्या पुनर्वसनाला विरोध केला आहे, तर धनंजय मुंडेंच्या मागणीनं राष्ट्रवादीत पुनर्वसनाच्या त्यांच्या चर्चा देखील तापलेल्या आहेत. त्याचबरोबर अंतर्गत गटबाजी देखील उफाळून येते की काय असंही म्हटलं जात आहे. पण हे प्रकरण पक्षाच्या विश्वासार्हतेवरती एक प्रश्न देखील उपस्थित करत आहे.
हत्या प्रकरणातील आरोपी असताना मुंडेंना जबाबदारी देणे म्हणजे जनतेच्या न्यायभावनेचा अपमान आहे. अजित पवारांनी विचार केला जाईल म्हणून संकेत दिले असले तरी विरोधकांच्या टीकेने पक्षासाठी हे धोकादायक देखील ठरू शकतं. जरांगे पाटलांची टीका मराठा समाजातील असंतोष हा कायमच दाखवत आहे. याचा परिणाम निवडणुकांवरती देखील होऊ शकतो. राष्ट्रवादीनं पारदर्शकता राखून योग्य तोच निर्णय घ्यावा, अन्यथा ही जबाबदारीचं जे काही नाट्यरंग किंवा नाटक पक्षाच्या विश्वासाला कुठेतरी खळघात करेल किंवा विश्वासघात करेल किंवा कुठेतरी नेऊन ठेवेल, असंच जनतेच्या हितासाठी राजकीय पुनर्वसनाच्या खेळातून हे बाहेर पडावं असं देखील म्हटलं जात आहे. एकूणच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे ज्येष्ठ नेते आहेत, अध्यक्ष आहेत, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आता काय निर्णय घेतात हेच आता पाहावं लागणार आहे. मात्र अस्वस्थ असलेले आणि मंत्रिपदापासून दूर असलेले आणि सामाजिक काही कार्यापासून दूर असलेले dhananjay munde मात्र आता पक्षातच काहीतरी मागताना दिसत आहेत आणि ते केविलवाणा त्यांचा हा एक प्रयत्न आहे की काय असं देखील राजकीय आणि सामाजिक घटनांतून समोर येताना दिसत आहे किंवा तशा काही प्रतिक्रिया, उपरोधिक प्रतिक्रिया देखील समोर येत आहेत. एकूणच या व्हिडिओबद्दल dhananjay munde यांनी पक्षाकडे मागितलेली जबाबदारी, त्याचबरोबर त्यांच्यासाठी Ajit Pawar यांनी दिलेला सकारात्मक असा प्रतिसाद, मुंडे नंतर भाऊ बहीण यांच्यातील राजकीय संघर्ष पेटेल की ते एकत्रित राहतील, त्यानंतर मनोज जरांगे पाटील आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी दिलेला इशारा आणि त्यांच्या प्रतिक्रिया या सगळ्यांबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.